शेठ नवीनचंद्र मफतलाल विद्यालयात महिला शिक्षकांचा सन्मान. बुधवार दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी आद्य शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून शेठ नवीनचंद्र मफतलाल विद्यालयात सावित्रीबाईंच्या कार्याचा वारसा चालवणाऱ्या सर्व महिला शिक्षक भगिनींचा विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री संजय सानप सर यांच्या उपस्थितीत पुष्प देऊन सन्मान करण्यात आला व राष्ट्रीय बालिका दिनाचे औचित्य साधून प्रातिनिधिक स्वरूपात दोन मुलींना पुष्प देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी संस्थेचे माजी संचालक व विद्यमान शिक्षक श्री राजेश वारंगे सर, इतर शिक्षक उपस्थित होते. विद्यालयाचे सहाय्यक शिक्षक श्रीयुत महादेव मोटे यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याची महती सांगितली व शुभेच्छा दिल्या.
कार्याचा आदर्श घेऊन समस्त महिला वर्गाने आपल्याही अध्यापनामध्ये असेच उच्चोत्तम प्रगती करावी, अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि हा छोटेखानी सोहळा संपन्न झाला असं जाहीर करतो. धन्यवाद.